<clears throat> दिवसाची सुरुवात येशूबरोबर. आम्ही समुद्रकिनाऱ्यापासून थोडंसं एक पाच ते सहा किलोमीटर अंतरावर राहतो आणि बऱ्याच वेळेस मग कधीकधी आम्हाला निरोप येतात की खूप मोठा मासा मरून समुद्रावर वाहत आला आहे किंवा पडून गेला आहे आणि मग सर्व लोक त्या ठिकाणी समुद्रावर बघायला जातात. काही वेळा ते देवमासासुद्धा असतो आणि जर आपण बघितलं की देवमासा हा सर्व माशांमध्ये सर्वात मोठा आहे. असं सांगतात की कधीकधी त्याची जी लांबी आहे ती चाळीस फुटापर्यंत सुद्धा जाते, इतका तो मोठा असतो. आणि आपण अशाच मोठ्या माशाविषयी जुन्या करारामध्ये वाचतो. बघा, योनाचं पुस्तक जे आहे, बुक्स ऑफ योना जोना, ह्यामध्ये आपण बघतो की देवाने योनाला सांगितलं की तू निनवे शहरामध्ये जा, त्या लोकांना सांग पश्चाताप करा. परंतु तो त्या ठिकाणी गेला नाही, परंतु पळून जाऊन तार्शिशाच्या जहाजामध्ये जाऊन बसला. परंतु परमेश्वराने त्या ठिकाणी वादळ निर्माण केलं आणि शेवटी त्याला समुद्रात फेकून देण्यात आलं. पण त्या ठिकाणी देवाने एक मोठा मासा तयार केला होता. त्या माशाच्या पोटामध्ये योना हा तीन दिवस आणि तीन रात्र होता. त्यानंतर योनाने निनवे शहरामध्ये जाऊन देवाचा संदेश सांगत फिरला तो की पश्चाताप करा. आणि त्यानंतर बघा, त्यानंतर देवाने त्या लोकांना क्षमा केली आणि मग योनाला राग आला. योनाने सांगितलं, बघ मी सांगत होतो की तू दयाळू आहेस, मंदक्रोध आहे, तू त्यांना क्षमा करणारच आहे, असा त्याला असं बोलून त्याला खूप राग आला होता. परंतु देवाने सांगितलं की मी लोकांवर प्रेम करतो, कोणाचा नाश होऊ नये अशी माझी इच्छा आहे. देवाने सर्वांवर प्रीती केली. त्यांनी निनवेच्या पापी लोकांवर प्रीती केली, त्यांनी खोटे संदेष्टांवर प्रीती केली, त्याने अनेक लोक पापी लोकांवर प्री प्रीती केली. तसेच त्याने तुमच्यावर आणि माझ्यावर सुद्धा प्रीती केली. मानवी प्रेमाला एक मर्यादा असते, परंतु देवाचं जे प्रेम आहे ते अमर्याद असतं. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, दुसरे पेत्र ह्याचा तिसरा अध्याय आणि नववं वचन, Second Peter chapter three and verse nine. कोणाचा नाश व्हावा अशी त्याची इच्छा नाही, तर सर्वांनी पश्चाताप करावा अशी आहे. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.